हॅलो मैत्रिणींना, तर आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ॲक्च्युली मैत्रिणींनो बघा, मग इथे हे दोन ब्लाऊज हे 8 दिवसापूर्वी आधी शिवून ठेवलेले होते. तर ॲक्च्युली काही कारणांमुळे हे ब्लाऊज हुक लावायचे बाकी होते आणि हे ब्लाऊज दिले गेले नाही. तर हे दोन ब्लाऊज शिवलेले आहेत मी. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सेम दोघी फ्रेंड्स आहेत आणि दोघांची साडी सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे. तर ह्या ब्लाऊजला कप लावलेला आहे. ओके, त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज स्टिच केला, हा बिना कपचा आहे, हा पण प्रिन्सेस कट आहे. अशा पद्धतीने बिना नॉटचा एक आपण दोन्ही पण जे ब्लाऊज आहे ते राऊंड गळ्याचे शिवलेले आहेत, कारण राऊंड गळ्याचे सांगितलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज हुक लावून रेडी करून ठेवलेले आहेत, कारण ते द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या Silai course या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे आज. तर ॲक्च्युली याचं कटिंग 8 दिवसापूर्वी मी अपलोड केला होता आपल्या Silai course या चॅनलवरती. तर ज्या ताईंना आपल्या ब्लॉगच्या चॅनलवरती ज्या ताई नवीन असतील तर त्यांनी आपल्या Silai course हा चॅनल बघा, त्याच्यावरती आपले कटिंग आणि टीचिंगचे डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड असतात. तर तुम्हाला जर कटिंग टीचिंग शिकायचे असेल तर त्याच्यावरनं शिकू शकता. त्याच्यानंतर हा ब्लाऊज याचं कटिंग टाकलं होतं, तर संपूर्ण टीचिंगचा पण व्हिडिओ आज अपलोड झालेला आहे. तर ॲक्च्युली आता थोड्या वेळापूर्वीच मी अपलोड केलेला आहे. डीप नेक आहे, शोल्डर हे अगदी 1.5 इंचाचंच ह्या ठिकाणी तयार आहे, 1.5 इंचाचं. ओके, आणि डीप आहे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला. अगदी पंचकोनी नेक आहे, तो पण असा सेपमध्ये आहे, सुंदर असा सेप, नवीन काहीतरी लुक देतं. रेग्युलर गळ्यांपेक्षा हे छान वाटतं. तर अशा पद्धतीने याला नॉट लावायची, बिना नॉटचा पण हा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतो, परंतु तरी सुद्धा मला असं वाटतं की त्याला नॉट लावायची, परंतु मॅचिंग not नसल्यामुळे मी याला अजून नॉट लावलेली नाहीये. तर नॉट आणल्यानंतर त्याला फक्त नॉट टाकून घेणार आहे, बाकी अदरवाईज जे लटकन आहे ते पण त्याचेच वापरणार आहे. तर हा एक ब्लाऊज आपण याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर आज मेन म्हणजे मी दोन ब्लाऊज कट केले, कारण दिवसा लाईट नव्हते. उद्यापासून क्लासेस चालू होणार आहेत. ओके, कारण 8 दिवस काही कारणांमुळे सुट्टी दिली होती. त्याच्यानंतर हा पिंक कलरचा हा ब्लाऊज लग्नाचे ब्लाऊज आहेत. तर हा ब्लाऊज मी कट केलेला आहे, म्हणजे कट करून ठेवला दुपारी, कारण सकाळीपासून लाईट गेली होती. जवळजवळ 11-12 नंतर लाईट गेली असेल तर ती डायरेक्ट संध्याकाळी आली आहे. तर आता नाईलाज आहे, हे ब्लाऊज फक्त कट करून ठेवले, दोन्ही एकाच कस्टमरचे आहेत आणि लग्नाचे आहेत. तर हे दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे आता लगेच स्टिचिंग करायला घेणार आहे, म्हणजे रात्र झाली तरी मला 3 ब्लाऊज हे स्टिच करायचे, सकाळीपर्यंत 3 ब्लाऊज स्टिच करायचे आहेत आणि 5 साड्या ह्या पिकोफॉल करायच्या आहेत. तर 4 साड्या ह्या लाईट नसल्यामुळे माझे जी पिकोची मशीन आहे ती तुम्हाला पण माहिती आहे, त्याला मोटर नाही बसवलेली आहे, त्याच्यामुळे ती बिना लाईटचं पण चालते. त्याच्यामुळे लाईट नव्हती त्या वेळामध्ये मी ब्लाऊज कट केले आणि 4 साड्या हे पिकोफॉल केल्या. 2 साड्या दोन्ही साईडने हातशिलाई होतं, त्याच्यामुळे त्याला वेळ लागला. जिथे 4 साड्या झाल्या म्हणजे 2 साड्या एक्स्ट्रा झाल्या असतात, तिथे 2च साड्या झालेल्या आहेत. तर मी साड्या पण तुम्हाला दाखवते. ही साडी करायची बाकी, याचं ब्लाऊज अजून कट करायचं बाकी आहे. ओके, हे बघा, ही एक साडी आहे, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने. तर ही पण लग्नाची हे उद्याला द्यायची आहे. ॲक्च्युली त्यांना गुरुवारच्या दिवशीच पाहिजे होती, परंतु काही कारणांमुळे मी गावी गेली होती, त्याच्यामुळे ते राहिलं होतं. तर याचा ब्लाऊज कट करायचा आहे आणि ह्या साडीला अजून फॉल लावलेला नाहीये, तर ह्या साडीला फॉल लावायचा आहे. तर ही मी अजून ब्लाऊज पण कट केला नाही, ह्या कस्टमरचा अजून मेजरमेंट काढलेले नाही, कारण नवीन कस्टमर आलेले आहे, त्याच्यामुळे याचं मेजरमेंट पण काढायचं आहे आणि ब्लाऊज कट करायचं आहे, त्याच्यानंतर टिचिंग करायचं आहे. तर हे दोन ब्लाऊज आज रात्री पटापट करून घेणार आहे. याचं कटिंग आणि फॉल पण रात्रीच लावून ठेवणार आहे आणि सकाळी उठून याचं ब्लाऊज स्टिच करणार आहे. म्हणजे क्लास होण्याआधी हा ब्लाऊज रेडी करून ठेवणार आहे, त्यांना संध्याकाळी द्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा, तर ही पिंक कलरचा ब्लाऊज जी साडी आहे, आता ब्लाऊज आपण जो कट केला आहे, तर ही साडी ती आपण पिको फॉल केलेली आहे. ही पिको फॉल दोन्ही साईडने आहे ना हात शिलाई केली, कारण याच्यावरती जी बॉर्डर आहे ना झिगझॅग आहे, त्याच्यामुळं मशीनवरती पिकोच्या याच्यावर करता येत नाही, त्याच्यामुळे दोन्ही साईडने हात शिलाईच केलेली आहे. सुंदर अशा साड्या आहेत. ओके, ही एक साडी आहे, तर ह्या मी नंतर घडी करून ठेवते. ओके, त्याच्यानंतर ही एक साडी सुंदर साडी आहे, मी तुम्हाला म्हटलं चला माझ्याकडे आलेले आहे तर दाखवते. ही एक साडी आहे, याला पण आपण फॉल लावून झालेला आहे. बघा, खालच्या बाजूने आपला फॉल हा लावून झालेला आहे. एका साईडने पिको केला, एका साईडने हात शिलाई केलेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीने ही पण साडी आहे. याच्यावरचा ब्लाऊज आपण तिकडे कट करून ठेवलेला आहे. असे दोन ब्लाऊज याच्यावरचे कट केलेले आहेत. याच्यावरचे दोन ब्लाऊज आपण नंतर देणार आहोत, तर फक्त साड्या पिको करून द्यायच्या आहेत. ओके, तर मला तर असं वाटतं ह्या येलो कलरच्या साडीवरती हा ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट म्हणून मॅच होईल, कारण येलो कलरच्या साडीवरती गुलाबी किंवा रेड कलरचा ब्लाऊज छान दिसतो. तर परंतु याचा ब्लाऊज शिवायचा आत्ता लगेच नाही आहे, त्यांना लगेच नाही द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक येलो कलरचा ब्लाऊज आहे आणि ही साडी, तर ही पण आपण संपूर्ण दोन्ही साईडने पिको म्हणजे हात शिलाई केलेली, वन साईड फक्त पिको आहे. त्याच्यानंतर ही एक साडी आहे, ही पैठणी साडी आहे. ही एका साईडने पिको केली आणि एका साईडने फॉल लावलेला आहे. ही बघा, ही तुम्ही बघू शकता हात शिलाई केलेली आहे आणि जे फॉल आहेत ते कस्टमरनेच आणून दिलेले होते, अस्तर पण कस्टमरनेच आणून दिलेले होते, त्याच्यामुळे मला मार्केटमध्ये जायची आवश्यकता राहिली नाही. तसे पण कधी कधी अवेलेबल माझ्याकडे अस्तर असतात, परंतु मी एकदाच जास्त अस्तर आणून ठेवत नाही, तर मी थोडे थोडे असे अस्तर आणून ठेवते, जेवढे लागले तेवढे मी ते वापरत असते. एकदाच आणून ठेवले ना, जसं की 4-5 महिन्याचे असे अस्तर आणून ठेवले, ते कधी कधी अस्तर बरेच काही वाया जातात, त्याच्यामुळे जास्त आणत नाही. तर ही पैठणी साडी आहे, ह्या साडीचा कलर पण खूप सुंदर आहे, बॉर्डर पण खूप छान आहे. तर ही पण साडी आपली पिको फॉल झालेली आहे. तर अशा आपण टोटल साड्या ह्या 5 आहेत, एक करायची बाकी आहे. तर 5 साड्या आपण पिको फॉल केलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे ब्लाऊज आहे, हे पण आपल्याला टीच करायचे आहेत.
ॲक्च्युली जे येलो कलरचं ब्लाऊज आहे त्यांनी ऑलरेडी काढून आणलेलं होतं. तर ॲक्च्युली आता कस्टमर उद्या आल्यानंतर त्यांना सांगावं लागणार आहे, जे ब्लाऊज त्यांनी कट केले त्याला बॉर्डरच घेतलेली नाही, त्यांनी बॉर्डर सोडून आणि ब्लाऊज पीस कट केलेला आहे. तर मी ही बॉर्डर येलो साडीमधून कट करून ठेवलेलं आहे, कारण मी बऱ्याच दोन्ही साईडने चेक केलं तर ही बॉर्डर नेसत्या बाजूने होती, म्हणजे हे ब्लाऊजचं असणार आहे. ॲक्च्युली ज्यांच्याकडे त्यांनी कट केलं असेल किंवा त्यांनी घरी स्वतः कट केलं असेल तर त्यांच्याकडनं चुकीने हे साईडनं कट झालेलं आहे आणि हे हातावरती जे बॉर्डर यायला पाहिजे होतं ते बॉर्डर राहून गेलेलं आहे. तर ॲक्च्युली समजा बाय चान्स ब्लाऊज आणलं त्यांनी ब्लाऊज तर त्याच्यावरती हे लावता येईल, म्हणजे वरतीहून आपल्याला लावावं लागणार आहे अशा पद्धतीने. तर संपूर्ण आपल्या ह्या ठिकाणी अजून एक ब्लाऊज ह्या ठिकाणी हे पण ब्लाऊज मी 8 दिवसापूर्वी जे 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत ना त्यावेळेस मी हे 2 ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत, परंतु हे टीचिंग करायला मला वेळच नाही मिळाला. ओके, तर हे पण हे ब्लाऊज स्टिच 3 ब्लाऊज झाल्यानंतर हे ब्लाऊज स्टिच करणार आहे. त्याच्यानंतर भरपूर सारे 19, 17, 19 तारखेचे खूप सारे 16 तारखेपर्यंत खूप लोडिंगचं काम आहे, जास्तीत जास्त ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहेत, लग्नांचे ब्लाऊज आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजांचं काम आता डेली चालू होणार आहे. आणि ज्या ताई आपल्या ब्लॉगच्या चॅनलवरती नवीन असतील तर आता डेली आपले Silai course ह्या चॅनलवरती कटिंग आणि टीचिंगचे व्हिडिओ येणार आहेत. कारण मागे ॲक्च्युली बऱ्याच ताई कमेंट्स करून विचारतात किंवा कमेंट्स केल्या की त्याला उत्तर दिलं जात नाही कधी कधी, कधी कधी म्हणजे बऱ्याच वेळा आता लक्षच नव्हतं 2-3 महिन्यापासून, ॲक्च्युली ऑनलाईन क्लासेस असल्यामुळे वेळ मिळत नव्हता. तर आता एकच बॅच ठेवलेली आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत त्याच्यामुळे एक बॅच ठेवलेली, काही घरातले पण उन्हाळी कामं पण असतात, त्याच्यानंतर लग्नांचा सीझन असतो, या कारणांमुळे एकच बॅच ठेवलेली आहे. त्याच्यामुळे थोडाफार वेळ मिळाला तो वेळ काढून मी Silai course या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आता टीचिंगला आपण सुरुवात करणार आहोत. तर धागा सर्वात पहिल्यांदा मी ह्या ठिकाणी चेंज करून घेणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर जर समजा मला वेळ मिळाला तर मी हे ब्लाऊज तिन्ही पण ब्लाऊजचे व्हिडिओ म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल पुढच्या. परंतु जर समजा नाहीच वेळ मिळाला अर्जंट, कारण उद्या अर्जंट द्यायचे त्याच्यामुळे कदाचित नाही पण वेळ मिळणार मला असं वाटतं, कारण क्लास त्याच्यानंतर अर्जंटमध्ये आलं तर ते लगेच घेऊन जाणार, त्याच्यामुळे शक्यतो व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळणार. त्याच्यामुळे हे ब्लाऊज स्टिचिंग करून घेणार आहे. काहीच नाही, एक स्लीव लॉंग आहे त्याला डिझाईन आहे, ही शॉर्ट आहे, सिम्पल बॅक साईडचा एक राऊंड नेक आहे आणि एक मटका गळा आहे. सिम्पल नेक शिवायला सांगितले, जास्त डिझाईन वगैरे नाही, फक्त बाई डिझाईन आहे एका ब्लाऊजला आणि दुसरं पण आहे त्याला बाई डिझाईन आहे, बॅक साईडला मटका गळा आहे किंवा राऊंड गळा सांगितला, दोन्ही याच्यातून कोणतं पण चॉईस करून त्यांनी सांगितलेलं आहे तसं आपल्याला नेक शिवायचं आहे ह्या ठिकाणी.
या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून मशीनला पण सर्व्हिसिंग केली नव्हती, म्हणजे सर्व्हिसिंग ॲक्च्युली ऑइल चेंज केला नव्हता, तर ऑइल पण चेंज केलेला आहे. मशीन पूर्ण साफ करून घेतलंय, जो ऑइल टाकलेला होता तो काढून घेतलेला आहे आणि दुसरा ऑइल, फ्रेश ऑइल त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर ह्या मशीनचं पण बऱ्याच ताईंना, खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट्स केलेले की ताई याचा व्हिडिओ बनवा, लॉंग व्हिडिओ बनवा, म्हणजे तुम्ही मशीन कितीला घेतली, कुठून घेतली, कोणत्या कंपनीची आहे, बऱ्याच ताईंना बघायचं आहे. ॲक्च्युली मलाच वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ अजून काही बनवलेला नाही मी, तर लवकरच बनवणार आहे. आता जवळजवळ 6-7 महिने होत आलेले आहेत ही मशीन घेऊन, तर व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर चला ठीक आहे, आपण परत असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.